NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रेम प्रकरणाच्या कारणावरून झालेल्या वादातून एका नायजेरियन नागरिकाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पिसोळी परिसरात घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एनकिनिया पेट्रिशिया मबिगा, राहणार लिमरास हाईट्स सोसायटी, बालाजी पद्मावती नगर, धर्मवत पेट्रोल पंपाजवळ, पिसोळी, पुणे या नायजेरियन महिलेच्या घरी एमेका क्रिस्टियन, वयवर्ष चाळीस, राहणार फुरसुंगी, मूळ नायजेरिया हे जेवणासाठी गेले होते. यावेळी एमेका क्रिस्टियन यांचा नायमेका मादुबुची, ओनिया किन्सली ओबी आणि ओजो ओजग्वा या नायजेरियन इसमाशी प्रेम प्रकरणाच्या कारणावरून वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असून संबंधित आरोपींनी संगनमत करून एमेका क्रिस्टिन यांना डोक्यावर, हातावर आणि पायावर जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत त्यांना त्यांचे मित्र गिफ्ट सिवोन्स उटाह, वयवर्ष एकोणचाळीस, Vice President, Nigerian Student Union, Pune, राहणार उंड्री यांनी उपचारासाठी रुबी हॉल हॉस्पिटल, वानवडी येथे दाखल केले. मात्र उपचारादरम्यान एमेका क्रिस्टिन यांचा मृत्यू झाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.